नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ही अशा प्रकारची एक शोल्डर बॅग कशी शिवायची हे बघणार आहोत. या बॅगला एकूण 3 कप्पे आहेत. हा बाहेरचा कप्पा भरपूर मोठ्या साईजचा कप्पा आहे हा बाहेरचा, आणि इथं बाजूला आपण चेनला टॅब लावलेले आहेत. इथं मध्ये हा भरपूर मोठ्या साईजचा कप्पा आहे, याच्यामध्ये भरपूर सामान बसू शकतं. आतल्या बाजूला हे एक पॉकेट केलेलं आहे, इथं तुम्ही तुमचा फोन ठेवू शकता. आणि इथे हा एक छोटासा चेनचा कप्पा दिलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमची कॅश ठेवू शकता. या बॅगला 2 प्रकारचे बेल्ट जोडलेले आहेत आपण, हे पाहू शकता. इथे मध्ये असे बेल्ट जोडलेले आहेत आणि इथे बाजूने असे ॲडजस्टेबल बेल्ट जोडलेले आहेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही हे बेल्ट लहान मोठे करू शकता आणि तुम्हाला नको असतील तर हे बेल्ट तुम्ही काढूनही टाकू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूया त्यासाठी काय काय लागतं ते. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. यासाठी इथं मी 2 क्विल्टेड तुकडे घेतलेले आहेत. क्विल्टिंग करण्यासाठी हे खाली अस्तर ठेवलं, त्याच्यामध्ये स्पंज ठेवला आणि वरती हे मेन फॅब्रिक ठेवून इथं अशा उभ्या टिपा दिलेल्या आहेत. याची रुंदी आहे 17.5 इंच आणि उंची घेतली आहे 13.5 इंच. म्हणजे क्विल्टिंग करण्या अगोदर मी हा मेन फॅब्रिकचा तुकडा 18 बाय 14 इंचाचा घेतला होता आणि क्विल्टिंग केल्यानंतर हे माप आलेलं आहे. बॅगला आपण बाहेरच्या बाजूने एक पॉकेट करणार आहोत. यासाठी हा एक अस्तरचा तुकडा घेतला आहे. याची रुंदी आहे 18.5 इंच आणि उंची 14.5 इंच घेतली आहे. बॅगला बेस बनवण्यासाठी हा एक छोटा क्विल्टेड तुकडा घेतलेला आहे. याची रुंदी आहे 13.5 इंच आणि अशी रुंदी 4.5 इंच घेतली आहे. ही एक मी इथं 18.5 इंच मापाची चेन घेतली आहे. बाहेरच्या पॉकेटसाठी एक चेन घेतली आहे 13 इंच रुंदीची. मेन फॅब्रिकच्या कापडातून 2 बेल्ट तयार करून घेतले आहेत. बेल्ट करण्यासाठी मी 2 पट्ट्या कट केल्या होत्या 3 बाय 24 इंच मापाच्या आणि त्यापासूनच आपण हे बेल्ट बनवले आहेत. आतलं पॉकेट करण्यासाठी मी अस्तरच्या कापडातून हा एक अखंड तुकडा कट केलेला आहे. याची उंची आहे 15.5 इंच आणि रुंदी मी घेतली आहे 7.5 इंच. या पॉकेटला लावण्यासाठी आपण इथं 8 इंच मापाची चेन घेतली आहे. पायपिंग करण्यासाठी या 2 पट्ट्या कट केल्या आहेत 10 इंच लांबीच्या आणि याची रुंदी आहे 2 इंच. बॅगच्या बाहेरून आपण जे पॉकेट बनवणार आहोत त्या चेनला आपण टॅब लावणार आहोत. त्यासाठी मेन फॅब्रिकच्या कापडातून या 4 पट्ट्या कट केल्या आहेत. याची रुंदी आहे 1.5 इंच आणि लांबी मी 4 इंच घेतली आहे. बॅगच्या बाहेरून आपण छोटेसे बंद करणार आहोत. त्यासाठी मेन फॅब्रिकच्या कापडातून या काही पट्ट्या कट केलेल्या आहेत. यासाठी तुम्ही अशा 2च मेन फॅब्रिकच्या पट्ट्या घेतल्या तरी चालतील, परंतु या बंदांना छान मजबूत येण्यासाठी मी या 4 पट्ट्या घेतलेल्या आहेत. म्हणजे आपण ह्या एकात एक ठेवून असे याचे बंद बनवणार आहोत. याची रुंदी साधारण 1.5 इंच आणि लांबी 3 इंच घेतली आहे.
सुरुवातीला आपण हे आतलं पॉकेट तयार करून घेऊयात. चेनची सुलट बाजू अस्तरच्या सुलट बाजूला ठेवायची आहे आणि इथं टीप देऊन घ्यायची आहे. टीप दिल्यानंतर आपण याला दापटीपही देऊन घेणार आहोत. हे आतलं पॉकेट कसं तयार करायचं याचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मैत्रिणींनो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. चेनची दुसरी बाजू अशीच या अस्तरच्या दुसऱ्या बाजूला ठेवायची आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. शिवणकाम करताना कापडाला दापटीप द्यायला कधी विसरायचं नाही मैत्रिणींनो. दापटीप दिल्यामुळे चेनमध्ये धागे दोरे वगैरे अडकत नाही आणि फिनिशिंगमध्ये टीप दिसते. आता या चेनच्या दोन्ही बाजू एकत्र करून यामध्ये आपण रनर टाकून घेऊयात. चेनमध्ये रनर टाकण्याचे 2-3 प्रकार एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर पहा. इथं जास्तीची चेन दोरे वगैरे कट करून हे कापड एकसारखं करून घेऊयात. या पॉकेटला आता दोन्ही बाजूने आपण पायपिंग करून घेणार आहोत. याप्रमाणे आपण असे पॉकेट तयार करून घेतलेलं आहे. आता आपण बाहेरच्या चेनला टॅब जोडून घेऊयात. या पट्ट्या घ्यायच्या आहेत, यातली एक पट्टी खालच्या दिशेला ठेवायची आहे, यावर ही अशी चेन ठेवायची आहे आणि पुन्हा दुसरी पट्टीची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची. इथं अर्धा इंच मार्जिन सोडून टीप देऊन घ्यायची आहे. यापूर्वी आपल्या चॅनलवर चेनला टॅब लावण्याचे 2-3 प्रकार मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की पहा. हे बघू शकता, या बाजूचा टॅब आपला जोडला आहे. याप्रमाणे दुसऱ्या बाजूचाही टॅब आपण जोडून घेणार आहोत. आणि हा असा टॅब जोडताना नेहमी चेनमध्ये रनर टाकून घ्यायचा आणि मगच हे टॅब जोडायचे. इथे या चेनला दोन्ही बाजूंनी मी टॅब जोडून घेतले आहेत. आता ही अशी टॅब जोडलेली चेन आपण जरा वेळ बाजूला ठेवूयात. आता आपण बाहेरच्या बाजूने जे छोटे बंद जोडणार आहोत ते तयार करून घेऊयात. यासाठी या दोन्ही पट्ट्या अशा एकात एक अशा ठेवायच्या आहेत. सुलट बाजू खालच्या दिशेला केली आहे आणि उलट बाजू वरच्या दिशेला आहे. आता या बाजूने इकडून असं अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचं आहे, पुन्हा यावरच असं अर्धा इंच असं फोल्ड करायचं आहे आणि इथं मध्यभागी एक टीप देऊन घ्यायची आहे. मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान अशी शॉपिंग बॅग किंवा शोल्डर बॅग तयार होणार आहे. याप्रमाणे दोन्ही बेल्ट असे तयार करून घेतले आहेत. आता आपण अस्तरचा तुकडा घ्यायचा आहे, याला बरोबर असं रुंदीमध्ये फोल्ड करायचं आहे. या मध्यापासून इथं सरळ खाली रेष ओढायची आहे आणि इथे साधारण आपण 2 इंचावर मार्किंग करूयात. पॉकेटही घ्यायचं आहे, याला असं मध्यावर दुमडायचं वरच्या बाजूला आणि इथे मध्यावर मार्किंग करायचं आहे. खालच्या बाजूने इथं असं मध्यावर मार्किंग करायचं आहे. आता हे जे वरचं मार्किंग आहे बरोबर या ज्या 2 इंचाच्या मार्किंगवर ठेवायचं आहे आणि खालचं मार्किंग इथं बरोबर रेषेवर आलं पाहिजे मध्यावर आणि इथं तीनही बाजूंनी अशी टिप देऊन घ्यायची आहे. याप्रमाणे इथं आतलं एक पॉकेट तयार झालेलं आहे. आता हा एक मेन फॅब्रिकचा तुकडा घ्यायचा आहे. इकडून वरच्या बाजूने 3 इंचावर मार्किंग करायचं आहे, याही बाजूला 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि संपूर्ण अशी रेष आखून इथे कट करून घ्यायचं आहे.
आता ही जी टॅब लावलेली चेन आहे ही चेन या दोन तुकड्यांच्या मध्ये जोडायची आहे. त्यासाठी ह्या चेनचा मध्य करायचा आहे. मी फक्त ही चेनच अशी बरोबर मध्यभागी दुमडली आहे टॅबपर्यंत, कारण हा टॅबचा कपडा थोडासा कमी जास्त इकडे होऊ शकतो, म्हणून फक्त चेनचाच मध्य करायचा आहे. आणि चेनच्या इथं दोन्ही बाजूला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. या दोन्ही तुकड्यांना इथं मध्यभागी मार्किंग करायचं आहे. शिवणकामामध्ये अशी प्रत्येक गोष्ट मार्किंग करून केली की आपले मग शिवणकाम अगदी फिनिशिंगमध्ये दिसतं आणि सगळे भाग एकसारखे जोडले जातात. आणि ही अशी चेन जोडताना हे रनरचं टोक इकडच्या दिशेला करायचं आहे, म्हणजे या बाजूला असं चेन ओढली पाहिजे. आता चेनचा मध्य आपण या मेन फॅब्रिकच्या तुकड्यावर ठेवूयात, म्हणजे चेनची सुलट बाजू आणि मेन फॅब्रिकची सुलट बाजू समोर समोर इथे याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे आणि टीप दिल्यानंतर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर चेनच्या बाजूने हा टॅबचा तो कपडा थोडासा जास्त झाला असेल तर कट करून एकसारखं करून घ्यायचा. टॅबसाठीच्या या पट्ट्या मुळातच थोड्याशा जास्त घ्यायच्या, कारण शिवणामध्ये कापड कधीतरी कमी जास्त होऊ शकतं. कापड थोडंफार जास्त झालं तर कापड कट करता येतं, परंतु कमी जर झालं तर मग सगळीच मापं चुकून जातात. इथे हा टॅबचा तुकडा कट करताना चेनच्या रुंदीच्या मापाबरोबरच ठेवायचा आहे, म्हणजे 1 ते 1.25 इंचाचाच ठेवायचा आहे. इथे बघू शकता हा टॅबचा कपडा थोडासा जास्त झालेला आहे. मुळातच मी अर्धा इंच टॅबचा कपडा जास्त घेतला होता. हा जास्तीचा कपडा कट करून टाकायचा आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. हा छोटा तुकडा या चेनवर आपण जोडून घेणार आहोत. बरोबर हे दोन्ही मार्किंग जोडून घ्यायचे आहेत आणि चेनच्या बाजूने टीप द्यायची आहे. याप्रमाणे चेन जोडून झालेली आहे. तर याखाली आपल्याला अस्तरचा तुकडा जोडायचा आहे. हा जो पॉकेट जोडलेला अस्तरचा तुकडा आहे हे पॉकेटचा भाग खालच्या बाजूला करायचा आहे आणि यावर हा मेन फॅब्रिकचा तुकडा असा ठेवायचा आणि इथं चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. हे असे दोन्ही तुकडे जोडताना अस्तरचा मध्य आणि मेन फॅब्रिकचा मध्य बरोबर एकत्र जोडून घ्यायचे आहेत आणि मग टीप द्यायची आहे. हा जास्तीचा अस्तरचा झालेला भाग कट करून हा तुकडा एकसारखा करून घ्यायचा आहे. आता हे जे छोटे बेल्ट केलेले आहेत आपल्याला या तुकड्याला जोडून घ्यायचे आहेत. यासाठी इथून वरतून साधारण 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा बेल्ट असा मध्यभागी फोल्ड करायचा आहे. ही जी शिवणाची बाजू आहे आतल्या दिशेला करायची आहे, बरोबर मध्यवर असा फोल्ड करायचा आणि हा भाग आतल्या दिशेला ठेवायचा आहे. आणि ही जी शिलाई मार्जिन दिलेली आहे बरोबर याच्या मध्यावर असा हा बेल्ट ठेवायचा आहे आणि इथं दोनदा तीनदा टिप देऊन छान पक्क करायचं आहे. इथं हे बाजूचे बंद तुम्ही अजून थोडेसे जास्त रुंदीचे घेतले तरी चालतील, म्हणजे छान मजबूत होतील. याप्रमाणेच याही बाजूला हा दुसरा बेल्ट आपण जोडून घेणार आहोत. हा अस्तरचा तुकडा जोडलेला आहे आणि छानपैकी आपला हा बाहेरचा कप्पा तयार झाला आहे आणि बाजूचे बेल्टही जोडून झालेत. आता याला आपल्याला बेल्ट जोडायचे आहेत. हे जे मधलं मार्किंग आहे इथलं, याच्या दोनही बाजूंनी साधारण 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. याही बाजूला 5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंगच्या बाहेर असे बेल्ट जोडायचे आहेत.
इथे एक टिप देऊन घ्यायची आणि बेल्ट जोडून घ्यायचे आहेत. मेन फॅब्रिकच्या दुसऱ्या तुकड्याला आपण इथं हा बेल्ट जोडून घेणार आहोत. आता अशी बेल्ट जोडल्यानंतर ही चेन या तुकड्याला जोडणार आहोत. चेनची सुलट बाजू या तुकड्यावर ठेवायची आहे आणि मग इथे एक टिप देऊन घ्यायची आहे. ही बॅग शिवून झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे मैत्रिणींनो. शिवायला अतिशय सोपी आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून मग नवीन काम करायला छान ऊर्जा मिळते. आणि बॅग आवडली तर एखादी छानशी कमेंट करायला विसरू नका. चेनची दुसरी बाजू आपण या तुकड्याला जोडून घेणार आहोत. बरोबर याचे मध्य जुळवायचे आहेत आणि टिप देऊन घ्यायची आहे. व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. आता चेनमध्ये रनर टाकून घ्यायचा आहे. या बाजूने मी रनर टाकणार आहे, त्यासाठीच ही चेन थोडीशी मी जास्तच घेतली होती. अशा मोठ्या बॅगांना शक्यतो चेनमध्ये 2 रनर टाकायचे, म्हणजे एखादा रनर जर खराब झाला तर दुसऱ्या रनरवर आपलं काम भागू शकतं. आता बेल्ट अशा आतमध्ये घ्यायचे आहेत. हे दोन्ही मेन फॅब्रिकच्या बाजू व्यवस्थित एकमेकांना जुळून घ्यायच्यात आणि इथं दोन्ही बाजूंनी टिपा द्यायच्या आहेत. आता दोन्ही बाजूंच्या टिपा दिलेल्या आहेत आपण. त्याच्यावर आपल्याला काही मार्किंग करायचं आहे आणि हा बेस जोडून घ्यायचा आहे. तर या टिपेच्या आतमध्ये 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. याही बाजूने ही जी टीप दिली आहे याच्या आतमध्ये 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे दोन्ही तुकड्यांवर असं मार्किंग आलं पाहिजे. आता याच्या आतमधला भाग मोजायचा आहे. हा 13 इंच आलेला आहे आणि या बेसची अशी लांबी मी 13.5 इंच घेतलेली आहे, म्हणजे 13 प्लस अर्धा इंच शिवण्यासाठी अशी याची लांबी घेतलेली आहे. अशी रुंदी तर इथे मी 4.5 घेतलेली आहे. हे जे मार्किंग केले आहे दोन्ही, याचाही मध्य काढायचा आहे आणि मार्किंग करायचं आहे. 13चा मध्य 6.5, याही बाजूने आपण इथं मार्किंग करून घेऊयात. हा जो बेसचा तुकडा आहे याला आपल्याला चारही बाजूंनी मार्किंग करायचा आहे. बरोबर असा मध्यभागी दुमडायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहतात ते मला कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पाहिले जातात किंवा पोहोचतात. आता या बॅगची सुलट बाजू आतल्या दिशेला आहे, तर ही बेसची सुलट बाजू अशी आतल्या दिशेलाच करायची आहे, म्हणजे दोन्ही समोर समोर घ्यायच्या सुलट बाजू आणि हा रुंदीचा मध्य या मध्यावर असा जुळवून घ्यायचा आहे. इथं आपण टाचण्याने फिक्स करून घेऊयात.
आणि या बेसची इकडची बाजूही आपण इथं मध्यावर जुळवून घेऊयात. बॅग बनवायला तुम्ही जर नवीनच शिकत असाल तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही टाचण्यांचा वापर करा मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्हाला शिवण अगदी सोपं जाईल. आणि तुम्हाला शिवणकामाचं काही साहित्य घ्यायचं असेल जसं की कात्री, दोरे, खडू असं तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता. त्या वस्तूंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तिथं दोन्ही बाजूंनी टिपा देऊन घ्यायच्या आहेत. व्हिडिओ पाहून झाला की व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर व्हिडिओंच्याही लिंक आहे मैत्रिणींनो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला ते सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि शिवणकामासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या लिंकही दिलेल्या आहेत, त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. दोन्ही बाजूंना मी दोनदा टिप देऊन घेतली आहे. आता ह्या ज्या राहिलेल्या बाजू आहेत इथं एक टिप देऊन घ्यायची आहे आणि याही बाजूला अशी टिप देऊन घ्यायची आहे. बरोबर, हे शिवण आणि असं मध्य व्यवस्थित जुळवून घ्यायचे आहेत. तुम्ही नेहमी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग, पर्स शिवून पाहायला पाहिजे, त्यामुळे तुमचा छान सराव होईल. आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, त्या व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. इथं तुम्हाला थोडंसं अवघड जाऊ शकतं जोडायला, परंतु व्यवस्थित बाजू सगळ्या सारख्या जुळवून घ्यायच्या आहेत. कुठे कापड कमी जास्त होऊ द्यायचं नाही आणि मग टीप द्यायची आहे. तर छानपैकी तो आपण बॅग उलटून घेणार आहोत. बॅगचं आपलं अजून अर्ध काम राहिलेलं आहे. बॅगला आपल्याला बेल्ट बनवायचे आहेत. अगदी रेडीमेड बॅगला लाजवेल अशी बॅग आपण शिवलेली आहे, बघू शकता तुम्ही. या बॅगला आपण हा असा लॉंग ॲडजस्टेबल बेल्टही लावणार आहोत. हा नायलॉनचा रेडीमेड बेल्ट आहे. इथं तुम्ही मेन फॅब्रिकचा बेल्ट तयार केला तरी चालेल. तर हा बेल्ट कसा तयार करायचा हे आधी बघूयात. आधीच मी या बेल्टमध्ये ॲडजस्टर घालून ठेवले होते, हे आपण काढून घेऊयात आणि पुन्हा हे कसे जोडायचे हे बघूया. यासाठी आपल्याला हे असे लॉक लागणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, या प्रकारचे असे लॉक आहेत. हे लॉक मी घरातीलच जुन्या बॅगचे काढलेले आहेत. या बाजूला ही अशी कडी आहे आणि हे ॲडजस्टरही लागणार आहे आपल्याला. हे 1 इंच मापाचं ॲडजस्टर आहे, म्हणजे याची रुंदी 1 इंच आहे. तर सुरुवातीला हा बेल्ट या ॲडजस्टरमधून टाकून घ्यायचा आहे. पुन्हा या कडीवरून या दुसऱ्या भागातून हा बेल्ट काढून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, बरोबर हे असं मध्यभागी टाकून घेतलंय. याच्या दोन्ही कड्या अशा बाहेरच्या बाजूला आहेत. आता हे असं ठेवायचं आहे मशीनवर आणि हे एक लॉक घ्यायचा आहे. या लॉकमध्ये हा बेल्ट टाकून घ्यायचा. व्हिडिओच्या खाली एखादी छानशी कमेंट करा मैत्रिणींनो, त्यामुळे माझा व्हिडिओ पुढे जायला मदत होणार आहे. आता हा बेल्ट इथं थोडासा सैल करायचा आहे आणि इथं हा बेल्ट अगदी सरळ राहायला पाहिजे. इथं तिरपा करायचा नाही बेल्ट, किंवा तिरपा होऊ शकतो. आता हा बेल्ट सरळ असा घ्यायचा आहे, या कडीच्या या बाजूने टाकायचा आहे आणि पुन्हा या कडीवरून घेऊन या बाजूने आतमध्ये टाकायचा आहे हा बेल्ट. हे बघू शकता, या कडीच्या बाजूने हा बेल्ट टाकलेला आहे. हे जे बेल्टचं टोक दिसत आहे या बाजूला साधारण इथं 1.5 इंच जागा शिल्लक राहिली पाहिजे, एवढा हा बेल्ट इकडे बाहेरच्या दिशेला घ्यायचा आहे. आता इथे अर्धा इंच असा बेल्ट आतल्या दिशेला फोल्ड करायचा, या आतल्या बेल्टवर ठेवायचा आणि इथे टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. इथे मी टाचणी लावून घेते, आपण हे नंतर शिवून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, या प्रकारे आपला हा असा बेल्ट तयार होणार आहे. आता हा बेल्ट खाली ठेवला आहे, बरोबर सरळ करायचा असा हा बेल्ट, बेल्टचं इकडचं टोक घ्यायचं आहे आणि या कडीमध्ये टाकून घ्यायचं. अर्धा इंच आतल्या दिशेला फोल्ड करायचं. बघू शकता, अगदी कडीच्या जवळ नाही घ्यायचं आहे, 1 ते 1.25 इंच जागा शिल्लक राहिली तरी काय हरकत नाही. इथे आपण टाचणी जोडून घेऊयात आणि नंतर टिप देऊयात. इथं 4-5दा टिप देऊन छान पक्क करून घ्यायचं आहे. तर आधी आपण या टिपा देऊन हा बेल्ट तयार करून घेऊयात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत मैत्रिणींनो, त्यामुळेच मग मला कळतं की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात किंवा माझे व्हिडिओ तुमच्या उपयोगी येतात. आणि माझे व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही शिवलं असेल तर त्याचे फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीवर पाठवू शकता किंवा कमेंट करून सांगू शकता की माझ्या व्हिडिओचा तुम्हाला कसा उपयोग झाला ते, किंवा तुमचे काही प्रश्न शंका असतील तर त्याचं मी माझ्या परीने उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तेव्हा नक्की तुमच्या आयडिया शेअर करा. हे बघू शकता तुम्ही, इथे छानपैकी टिपा देऊन मी पक्क केला आहे. हा बेल्ट मी 1 इंच रुंदीचा घेतलेला आहे आणि संपूर्ण या बेल्टची लांबी 60 इंच घेतली आहे. आता हा जो तयार केलेला बेल्ट आहे हा आपण या हुकमध्ये अडकवून घेऊया. हे बघा, हे लॉक असं मागच्या दिशेला प्रेस करायचं आहे आणि या बेल्टमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे लॉक, की इथं लॉक होणार. पुन्हा हा बेल्ट सरळ करायचा आहे आणि हा बेल्ट असा जोडताना हे कडीची दिसणारी बाजू बाहेरच्या दिशेला घ्यायची आहे. पुन्हा हे बघा, हा इथं एक खटका असतो, हा थोडासा प्रेस करून धरायचा असा आणि या बेल्टमध्ये असा टाकून घ्यायचा हुकसारखा आणि हा खटका सोडून द्यायचा की हे लॉक होतं. म्हणजे इथं आपण दोन प्रकारे हे बेल्ट जोडलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही अशी शोल्डरला अडकवू शकता किंवा पाहिजे असेल तुम्हाला तर हा मोठा बेल्टही तुम्ही कमी जास्त करून वापरू शकता. म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंट्सनुसार मी हे दोन बेल्ट दिलेले आहेत. तुम्हाला जर हे मोठे बेल्ट नसतील वापरायचे तर तुम्ही असा हा बेल्ट काढून ही बॅग वापरू शकता. बघू शकता, अशी बेल्ट काढूनही तुम्ही ही बॅग वापरू शकता. बस फिनिशिंगमध्ये ही बॅग शिवली गेली आहे. या बॅगची मला ऑर्डर होती म्हणून ही बॅग मी शिवलेली आहे आणि त्या ताईंना या बॅगला असे दोनही प्रकारचे बेल्ट करून हवे होते.
तर तुम्ही माझ्याप्रमाणेच अशा बॅग पर्स शिवून दोन पैसे कमावू शकता मैत्रिणींनो, तेव्हा ही बॅग नक्की शिवून पहा. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे किंवा अशी बॅग शिवण्याची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.